नमस्कार मित्रांनो, मी कोकणी श्रवण. सध्या आपल्या कोकणात शेतीच्या कामांना सुरुवात झाली आणि पाऊस काय पडत नाही, म्हणजे आता दिवसातून एक दोनदा असा रिमझिम पडून जातो, पण जो मे महिन्यात जसा जोरदार पडला तसं काय पडत नाही. त्यामुळे आता आम्ही आमच्या बोरवेलचं पाणी घेतलं आहे आणि ते आता जेवढे पाच सहा जणं काय आहेत तर ते सगळ्यांनी डाला करून सगळ्यांची शेती लावली जाते. म्हणजे जे जुन्या काळात चालायचं ना, सगळेजण एकत्र येऊन डाला करून शेती करायचे, तसं आता पुन्हा करावं लागतं आहे पाऊस नसल्याकारणाने. तर आता तुम्ही मी आता निघालो आहे शेतामध्ये, तर तुम्हाला दाखवतो डाल्यामध्ये काम करण्याची मजा काय असते, म्हणजे सगळे सगळेजण एकत्र येऊन काम करण्याची मजा काय असते. तर आता आपण जाऊया पाण्याच्या वाटेला. बघू शकता आज आम्ही पाईपनी पाणी लावायला सुरुवात सॉरी पाईपनी पाणी घेऊन शेत लावायला सुरुवात केली. आणि आज बघा पावसाचं वातावरण कसं झालं आहे. हा साईडला पूर्ण ढग आलेत, तिकडून उडतच चाललं, म्हणजे काय पाऊस तर पडत नाही. गेले पंधरा वीस दिवस काय पाऊस नाही पडत आहे. त्यामुळे असे डाल्याने काम करायची, म्हणजे डाल्याने आता शेती लावायची गरज आली आहे, म्हणजे वेळ आले. तर हे पण आपलं शेत आहे. हे जेव्हा थोडं थोडं पाऊस पडत होता ना, दिवसातून अर्धा दिवस किंवा थोडं थोडं असं, म्हणजे त्या साईडला त्या शेतामध्ये पाणी साचायचं, तिथलं पाणी घेऊन घेऊन आम्ही ते शेत लावलं आहे. आता जे खालचे तिकडे कुठे पाणी साचत नाही, तिकडे कुठलं म्हणजे इकडे पावलीचं वगैरे पाणी असतं, त्यामुळे तिथं साचलं जातं आणि त्याच्याने आपण शेती लावू शकतो. पण तिकडे खाली शेती लावायला पावळीचं कुठलं पाणी नाही, म्हणून आपल्याला पाणी भेटत नाही. जेव्हा वरच्या साईडला शेती करायचे तेव्हा वरचं पाणी यायचं खाली, पण आता काय वरचं पण पाणी येत नाही. आणि सध्या तेवढा पाऊस पडत नाही जेवढा पहिला पडायचा. पूर्ण शेता पाण्याच्या वाटे शेतात ना पूर्ण भरून असायचे, ते आता तसे काय दिसत नाहीत. काळानुसार सगळं बदलत चाललंय. तर आता हा शेत मी घरातून जाऊन येतपर्यंत पटकन लावून टाकले.
काय?
आता गेलो तर घरात लगेच लावून टाकला हो.
अरे मग ते माणसं म्हणजे माणसं किती, अरे ये चक्कम डावून टाकलं म्हणजे काय?
मी येणार होतो इथे व्हिडिओ काढायला, यायच्या आधी पटकन लावून टाकला आहे त्यांनी. आता तो वरचा राहिला आहे, ह्या पण आपला आहे, तो पण आपला आहे, हा पण आपला होता, तो पण तो आपला आहे. असे हे तीन, हा चार, म्हणजे आज दिवसभरात चार आणि हा एक, असं पाच लावलेत, पाच आणि सहा लावलेत. हे सहा दिवसभरात, आता सातवा चाललाय. हे असे माणसं एकत्र असल्यावर फटाफट होतं काम.
हलको हलको.
त्याला काय एलिंग काय
नक्की कसा हलतोय तो?
नाही, त्या पत्र्यावर बोलतोय.
हलगत होता का काय? हा, साईडची.
वरतीवर आहे.
बोलतोय इथं.
ते हे नटावर आहे, तो नट आहे.
हां,
नटावर बोलतोय इथं.
घे रे वरती उचलून जरा वरती वरती.
तो हे हा तुझा सैल झालाय.
हां, नट लूज झाले.
हा
थांब ठेव. हा, आता तू आता तू
हा बघ, हा नट सैल झालाय बघा.
हो हो.
साडे सहा वाजले ना मम्मी, कसं कसं नेमकं सारखं पोराला तसंच ठेवून येतच, वाट बघत असेल. नाही त्याला काय एवढा पण गेल्यावर लगेच झाडू लागतो.
मी घेता मागितली. मला वाटतं आमच्या गाडी तर म्हाताऱ्याची नसती तोपर्यंत लावायच राहिल्या नसत्या गाडी आपल्या.
माझा पण बाबा असा करतो होतो. काय कोणत्या राहिली असते
म्हातारा येतोय आणि आम्ही लावू का म्हणजे आता मी पण जाता असत माणसांना राम राम करताना.
माझ्या नाही यंदा झाल्या झाल्या.
काढतोय आपला जाईल तुझा दिल्लीला. हा हे बघ काढतोय.
तर आता आपण जरा इकडे ट्रॅक्टर फिरून फिरून घेऊया, कारण की ह्या साईडला आहे ना जास्त ताकद नाही लागणार. चिखलामध्ये कसं रुतून बसला ना की परत पुढे ढकलायला लागतं त्याला. इकडे आता फिरून घेऊयात आपण, तर इथे कॅमेरा लावून ठेवूयात. तर इथे नाश्ता म्हणून आता खीर आणले, आता सगळेजण इथे खातात, तर आपण पण खाऊयात.
बा पाणी आणजावाच भरून पाण्यात यायलाय.
कशाला वरडताव?
त्यांनी बाटल्या बाटले. ए डी काय घे आई का हाय तुला डी कोणता डी सगळे घ्या.
तो कोणता?
दुरात तरी कर.
आता आपण परत चाललो शेतामध्ये, परत तेवढ्याच जोमाने, परत तेवढ्याच आतुरतेने, उत्सुकतेने काम करतात सगळेजण. जाऊयात आपण. आता जरा मोठं शेत आहे म्हणून थोडा वेळ लागेल. ते बारके बारके होते फटाफट संपवून टाकत होते. आता मोठं शेत घेतलं करायला. हे बघा या झाडावर किती फुलं आलेत, मस्त पिवलं पिवलं वाटतात मध्येच. दुपारनंतर तिथला खालचं शेत केला, आता हा मोठा शेत करायला सुरुवात केली आहे. इकडे बांधावर मूठ वगैरे काढून ठेवलेत आणि एक इथं कामगार हात करतोय, हाय करतोय शेतकरी. फिरत नाही कशावर येईल खुश.
सगळे पाईप बाहेर काढून घेऊयात, त्याची गरज आहे तेवढं बाद झाला. हे हा एक आहे आणि एक बारका एक आहे, हे आपल्याला बाहेर काढायला लागतात. हा
ए निघाला गेल बघ. ए लाईट गेली, लाईट गेली, ए लाईट गेली.
लाईट गेली का? येईल.
सांगेल ना मला. मग
लाईट गेली, दिवसभर होती लाईट, आज दिवसभर आहे.
ते बोरिंगला आराम नव्हता ना.
सुटलाय रे तू.
ओ नाही नका बोलू द्या.
पाट बनवतो तर
प्रतीक्षा लाव, किती वेळ उभा राहते बघ जगा. प्रतीक्षा बघ ती मधी कुठं राहिली ती, तेवढी प्रतीक्षा उभी राहिली बघितलास, दहा मिनिटं भेटली लगेच लगेच कना ताट.
गेले. वाव व्हेरी नाईस.
काय ते आहे, काय पण हरवला
काल नाही असं केलं.
मी म्हटलं जरा वर गेला असता.
हळूहळू संध्याकाळ होते आणि अजून हे तेवढं राहिलंय. अजून तिकडचं दोन शेतात, हा एक शेत आहे, असे दोन चार शेतं राहिले तिथे. ही उद्या करतील हे तिकडचे तीन शेतं. हा आज माझ्यामते करूनच टाकतील, कारण की उद्या सोमवार आहे आणि सोमवारची आमच्याकडे तरी सोमवारची लाईट जाते. कधी कधी दिवसभरच नसते, कधी रात्रीची गेली तर येतात ना, असं असतं. दिवसभर तर गायबच असते. आज हा एवढा होईल तेवढा करून घ्यायचा, नंतर मग हे उद्याला. बाहुबली
मी भरून ठेवा.
मोबाईल होता त्याच्यात. बॉडी दाखव, बॉडी दाखव, पायाचे मसल दाखव, अशी अशी काहीतरी हिदेस. हा हात हात वर, हा शाबास रे. तू टाकला होती मग अशी.
बाटला इथं होता ना आपला.
इथं आहे शोध जा.
हां जातोय.
हे घे चप्पल घे.
तर आजचा दिवस तिसरा आहे आणि आता मी कॉलेजवरून आलो आहे आणि खालचं पूर्ण लावून आले त्या साईडचं, आणि आता हा इथे थोडा राहिला आहे ते लावतात, त्यानंतर मग तिथे आणि पूर्ण संपून जाणार. म्हणजे आज मी यायच्या आधी त्यांनी खूप मजा करून घेतलं आहे. मी असं तर व्हिडिओ काढले असते पण आता नव्हतो म्हणून काय काढता आली नाही. चिखल वगैरे ओढून काय आंघोळ वगैरे केली इकडे, म्हणजे चिखल वगैरे एकामेकाची मस्ती केली आहे तशी. तर आता तिकडचं राहिलं आहे, बघूयात. हां
निरोप पण सांगितलं आणि आंघोळीला पाणी तापत ठेवा. तू राहिलाय.
आता खरं पावसाळ्याचं वातावरण वाटतं मस्त, पण आता रिमझिम पडायला लागलं आहे परत, पण मस्त असं थंडगार वातावरण झालंय.
अरे बाबू ये, हा ये
आरड घेतला हो,
होय पाय हया कोट कोट आहे हया कोट टाक याच्यावर,
केला नको याला. पुढे टाकू.
याच्यावर टाक हया पाय.
पुन्हा एकदा पाऊस आलाय, येतोय जातोय असं चाललंय. आमच्याकडे असे रेनकोट वगैरे नाही घातले जात, असे कागद असतात, ते असे कागद असे घातले जातात हिरल्याच्या टाईपचे. आमच्याकडे हिरला होता, मी काढणार होतो पण काय आलं पाऊस नाही. पावसातनंच हिरलात बसून काम करण्याची मजा आहे ना मस्त, म्हणजे हिरला आतमधून गरम असतो आणि बाहेर पाऊस पडत असतो, मस्त असतं. पण यावर्षी पाऊसच नाही पडला, हिरला काढायची गरजच पडली नाही. असंच मध्येच कधीतरी रिमझिम येणार जाणार, त्याचा काय फायदा नाही. पाऊस पण गद्दार आहे. चला आता झालंय सगळं, सगळ्यांचे शेतं लावून झाले, फक्त हा एवढा तुकडा राहिलाय. आणि असा धरलाय ना पाऊस, हे बघा मागच्या साईडला. आता माझ्या मते हा पाऊस चालू होईल. म्हणजे सगळी जेव्हा लावणी वगैरे, जेव्हा आम्ही पायपाने स्ट्रगल करून असा पाईप वगैरे इकडचा तिकडचा जॉईंट जॉईंट करून लावणी लावून घेतली सगळ्यांची, आणि आता हा सुरू झाला आहे.
आता काय एवढी जास्त गरज नाही, मध्ये मध्ये पडला तर ठीक आहे. आता माझ्या मते हा गणपती जोरदार पडेल. संध्याकाळी नाचायला जातो आपण तेव्हा रात्रीचा जोरात पाऊस असेल, जेव्हा तेव्हा नको असतो, आणि जेव्हा हवा आहे तेव्हा पडत नाही. पण एक मस्त आहे, कोकणात पावसाला आला का मस्त वातावरण होतं, फक्त दिसण्यासाठी एकदम भारी आहे. ते चालताना चालताना पाय वगैरे घसरतात. <laughs> भिजवतील. <laughs> नको नको, थंडी बघायला लागते आधी. इला इला घ्या परत कर. तोंडवा तोंडवा.
आता भिजवू नको, भिजवू नको. नाही ए, आ- आता ना, आता आता आहे तुमची झाली ना.
मस्त गरम गरम पाणी. ना ना.
मस्तपैकी पाऊस पडायला लागला आता जोरदार. जोरदार म्हणजे एवढा पण जोरदार नाही, झालं फटाफट लावून.
नाही, तुम्ही लावा लावा भातला. ए, घ्या घ्या चला.
इकडे पाईप गुंडलला जातोय, गुंडलला जातोय. थंडीने बोबडी वल्ली जाते, आवाज येत नाही एवढा खास, गुडकुड कुडकुड होत आहे.
तर मित्रांनो अशा प्रकारे आपली मालवणी झाली. मालवणी म्हणजे शेती पूर्ण, म्हणजे शेती पूर्ण लावून होणे, म्हणजे प्रत्येकाची शेती लावून झाली म्हणजेच मालवणी झाले. आणि सगळेजण आता पाईप वगैरे जो राहिला आहे तो गुंडाळायला सुरुवात केला आहे, ज्याचा पाईप आहे त्याला देणार. आणि जरा मस्ती वगैरे पण केली इथे, म्हणजे मजा म्हणून. आपण व्हिडिओ इथंच थांबूया, भेटूया पुढच्या व्हिडिओत. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.